फक्त विरोधी पक्षातील नेत्यांवर ईडी, सीबीआय विविध कारवाई केली जातात. त्याला दाबून तो नेता सत्तेत येईपर्यंत चौकशीचा ससेमिरा पाठीमागे लावला जातो. त्यानंतर बेकायदेशीर गोष्टी अचानक कायदेशीर वाटतात. म्हणून सरकारची नेमकी भूमिका काय हे नागरिकांना कळू द्या, असे सांगत उच्च न्यायालयाने राज्य सरकारवर ताशेरे ओढले आहेत. नमस्कार, मी साहिल पिरजादे, झिरो न्यूजमध्ये आपले स्वागत. विरोधी पक्षातील नेत्यांवरील कायदेशीर गोष्टी नेत्यास सत्ता पक्षाकडे आल्यावर अचानक कायदेशीर ठरते, त्यांचे गुन्हे माफ होतात. हायकोर्टाचे राज्य सरकारवर ताशेरे. फक्त विरोधी पक्षातील नेत्यांवर ईडी, सीबीआय विविध कारवाई केली जातात. त्याला दाबून तो नेता सत्तेत येईपर्यंत चौकशीचा ससेमिरा पाठीमागे लावला जातो. त्यानंतर बेकायदेशीर गोष्टी अचानक कायदेशीर वाटतात. म्हणून सरकारची नेमकी भूमिका काय हे नागरिकांना कळू द्या, असे सांगत उच्च न्यायालयाने राज्य सरकारवर ताशेरे ओढले आहेत. सरकार केवळ विरोधी पक्षातील नेत्यांवर कारवाई करते. पक्षबदलाचा निर्णय येईपर्यंत कारवाईचा ससेमिरा मागे लावला जातो. हायकोर्टाचे म्हणणे सत्ताधारीसाठी निवडणुकीच्या प्रचारासाठी एक मोठा मुद्दा ठरेल. न्यायालयीन टिप्पणी.
हायकोर्टाने नोंदविलेल्या टिप्पण्या. ज्या विरोधी नेत्यावर कारवाईचा बडगा उभारला जातो तो नेता सत्तेसोबत आला की त्याची पाठराखण केली जाते. तो आधी गुन्हेगार वाटतो, तो सत्तेत येताच स्वच्छ चारित्र्याचा कसा होतो? एखादे बांधकाम बेकायदा असल्याचा कांगावा करीत कारवाईचा धडाका लावता, मग त्या बांधकामाशी संबंधित नेत्याने पक्ष बदलला की लगेच ते बांधकाम कायदेशीर कसे होते? त्यावेळी कारवाई थंड बस्त्यात का टाकली जाते? साई रिसोर्ट बांधकामामध्ये सी आर झेड नियमावलीचे उल्लंघन झाले असे म्हणता, मग राज्यभरात सी आर झेड हद्दीतील किती बेकायदेशीर बांधकामावर कारवाई केली ते आम्हाला सांगा. बांधकाम बेकायदेशीर असेल तर त्यावर कारवाई केली जाते याबाबत आमचे दुमत नाही. मात्र राजकीय हेतूने अचानक भूमिका बदलली जाते याचे आश्चर्य वाटते. केंद्रीय मंत्री बनलेल्या माजी मुख्यमंत्र्यांच्या बंगल्याचे काय? दापोली येथील बहुचर्चित साई रिसोर्टच्या बांधकामासंदर्भातील सुनावणीदरम्यान न्यायमूर्ती माधव जामदार यांनी राज्य सरकारचे कान ओढले आहेत.
सरकार राजकीय सूडबुद्धीने वागते. केवळ विरोधी पक्षातील नेत्यांवर कारवाई करते. पक्षबदलाचा निर्णय घेईपर्यंत कारवाईचा ससेमिरा ला मागे लावला जातो. तो नेता सत्तेत आला की लगेच त्याचे गुन्हे माफ केले जातात.
त्याने काही गैर केले नाही असे चित्र उभे केले जाते, त्याची पाठराखण केली जाते. आधी गुन्हेगार असलेला तो सत्तेत येताच स्वच्छ चारित्र्याचा कसा होतो, असा प्रश्न न्यायालयाने उपस्थित केला. एखादे बांधकाम बेकायदा असल्याचा दावा केला जातो आणि त्यानुसार कारवाईचा बडगा उगारला जातो. पण संबंधित नेत्याने पक्ष बदलताच बांधकाम कायदेशीर होते, हे कसे काय? ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांचे निकटवर्तीय समजले जाणारे व्यावसायिक सदानंद कदम यांनी साई रिसॉर्टचे बांधकाम पाडण्याचा अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला न्यायालयात आव्हान दिले आहे. ही कारवाई राजकीय हेतूने प्रेरित असल्याचा दावा त्यांनी केला आहे. त्याच अनुषंगाने न्यायमूर्ती माधव जमादार यांनी राज्य सरकारला फैलावर घेतले. साई रिसॉर्टच्या बांधकामामध्ये सी आर झेड नियमावलीचे उल्लंघन झाले असल्याचे तुम्ही सांगता, तर मग राज्यभरात सी आर झेड हद्दीतील किती बा किती बेकायदेशीर बांधकामावर कारवाई केली ते आता आम्हाला सांगा, असे त्यांनी राज्य सरकारला सुनावले. सी आर झेड म्हणजे कोस्टल रेग्युलेशन झोन, म्हणजे सागरी प्रभाव क्षेत्र. सोप्या भाषेत सांगायचे झाले तर दरवर्षी पावसाळ्यात सर्वात मोठ्या पुराच्या वेळेस समुद्राचे पाणी ज्या ठिकाणी जमिनीवर येते त्या ठिकाणापासून पुढे साधारण पाचशे मीटर पर्यंत म्हणजे सी आर झेड. केंद्रीय मंत्री बनलेल्या माजी मुख्यमंत्र्यांच्या बंगल्याचे काय, असा प्रश्न उपस्थित करून न्यायमूर्ती म्हणाले, बांधकाम बेकायदेशीर असेल तर त्यावर कारवाई केली पाहिजे, याबाबत आमचे दुमत नाही. मात्र राजकीय हेतूने अचानक भूमिका बदलली जाते याचे आश्चर्य वाटते. साई रिसॉर्टमधील अतिरिक्त बांधकाम पंधरा एप्रिलपूर्वी स्वखर्चाने पाडण्याची तयारी सदानंद कदम यांनी दर्शवली होती. तसेच उर्वरित बांधकामाला अंतरिम संरक्षण देण्याची विनंतीही त्यांनी केली होती. ही विनंती न्यायालयाने मान्य केली. यानंतर अनिल परब यांनी पत्रकार परिषद घेत किरीट सोमय्यांनी केलेले आरोप खोटे, त्याविरुद्ध अब्रू नुकसान भरपाईचा दावा करणार असल्याचे म्हटले आहे. Zero News चा हा भाग आपल्याला नक्कीच आवडला असेल तर आपण आजच आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि Zero News ला सबस्क्राईब करा.
आप देख रहे हैं.